नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आजचा विषय घेतलेला आहे राजकारणाचं गणित. महाराष्ट्राला एक मोठी परंपरा राजकीय आहे आणि या राजकीय परंपरेमध्ये एक अग्रगण्य म्हणून नाव घेतलं जातं ते म्हणजे शरद पवार. गेल्या 40 ते 50 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार यांचं हे वादळ कायम अस्तित्वात आहे. मग महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची राजकीय खेळी, शरद पवारांची राजकीय पार्श्वभूमी, शरद पवारांचं राजकीय वर्चस्व, शरद पवारांची राजकीय मनोधारणा ही कशा पद्धती राहिली या संदर्भात आपण थोड्या थोडक्या प्रमाणात विश्लेषण करणार आहोत. शरद पवार आणि राष्ट्रवादी हे कायम आणि कायम सत्तेत राहणारा महाराष्ट्रातला सर्वाधिक पक्ष म्हणून संबोधला जातो. राष्ट्रवादी हा कायम सत्तेत असणारा पक्ष म्हणून संबोधला जातो. पण गेल्या काही वर्षामध्ये जो काही राष्ट्रवादीमध्ये गोंधळ पाहायला मिळाला संबंध महाराष्ट्राला आणि त्यातून जे राजकीय पूर्णपणे विश्लेषण बदलून गेलं, अजित पवार गट, शरद पवार गट अशी राष्ट्रवादीची दुतर्फा काही काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. थोडस आपण पाठीमागं जाऊयात. ज्यावेळेस 2019ची विधानसभाचा निकाल जेव्हा आला आणि त्यावेळेस शरद पवार साहेबांना हे कळून चुकलं की आता पुढची 10 ते 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहील. भारतीय जनता पार्टी आपल्या सत्तेमधून बाजूला जाऊ शकत नाही हे शरद पवार साहेबांना समजले. मग 2019ला जो पहाटेचा शपथविधी झाला याच्या पाठीमागे कोणाचं कटक कारस्थान होतं हे आज उघड झालंय असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आणि ते कट कारस्थान हे अजित पवार यांचं नसून हे शरद पवार यांचंच होतं हे आज स्पष्ट होतंय. त्याचं कारण की आजच्या तारखेमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार साहेब गट हे एकत्र येण्याच्या मनोधारणेत आहेत आणि त्यातूनच पाठीमागलचा इतिहासाचा सारांश जर बघितला तर विधानसभा 2019 आणि त्या एक विधानसभेच्या निकालाच्या नंतर जो गोंधळ झाला राष्ट्रवादीच्या संभ्रमवादी अवस्थेमध्ये, त्या संदर्भात आजची उकल या एकत्रित येण्यामध्ये नक्कीच आपल्याला पाहायला भेटते आहे. शरद पवार साहेब हे कायम सत्तेत राहणारे नेते आहेत.
गेल्या 60 ते 50 वर्षामध्ये शरद पवार साहेबांचं वर्चस्व महाराष्ट्राच्या राजकारणात कायम राहिलेलं आहे, हे अबाधित आहे. पण शरद पवार साहेबांनी आज जो स्टंट थोडक्यात वेळोवेळी राजकारणात ते करत असतात, वेगवेगळ्या स्वरूपाचा तो राजकीय स्टंट करत असतात, त्याचाच एक संदर्भ आजच्या या संघटित दोन्ही अजित पवार गट आणि शरद पवार साहेब गट यांच्या एकत्रितपणातून हा सुद्धा एक स्टंटच असू शकतो का असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण याची पार्श्वभूमी जी आज तागायत राष्ट्रत्व, राष्ट्रीयत्व या शब्दाला अंगीकारून आहे आणि त्यातूनच हा कार्यपद्धती सुरुवात होत आहे. या संदर्भात शरद पवार साहेबांनी बायांना एक कळून चुकलेलं आहे की राष्ट्रवादी जर भारतीय जनता पार्टीमध्ये विलीनीकरण जर झालं किंवा अजित पवार साहेब साहेब यांच्या गटामध्ये जर विलीनीकरण झालं तर कायम आपण सत्तेत राहू आणि सुप्रिया सुळे ताई यांच्या रूपाने महाराष्ट्राला एक नवी दिशा, एक नवी आशा या या कार्यपद्धतीतून पाहायला भेटेल महाराष्ट्राच्या राजकारणात, असं शरद पवार साहेबांना हा पहिला टप्पा समजून आला असावा असं लक्षात येत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> जो शरद पवार गट या गटामध्ये जे आमदार आहेत, खासदार आहेत काही, यांना व्हावा तेवढा विकास किंवा यांना पाहिजे तेवढी सत्तेची उपलब्धी त्यांना भेटत नाही असं मला प्रामुख्याने वाटतंय. कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा <clears throat> Bharatiya Janata पार्टीचं वर्चस्व आहे आणि त्यातूनच <coughs> हा सत्तेची धुळीकरण अर्थात अर्थात होते. याच्यामध्ये द्विदल मनावस्था सातत्याने राजकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची सातत्याने होत आहे असं प्रामुख्याने आपल्याला दिसून येत आहे. म्हणून त्याच्यावर उपाय काय असावा? आता महाराष्ट्रामध्ये तर वर्चस्व भारतीय जनता पार्टीचं अबाधित गेली 5 वर्ष या इथून पुढे असणार आहे आणि म्हणून द्विदल मनावस्थेमध्ये काही प्रमाणात गेल्या एक दीड महिन्यापासून शरद पवार राष्ट्रवादी गट हा द्विदल मनावस्थेमध्ये आहे का असा एक संभ्रम सातत्याने पुढे येत होता. पण आज परिस्थिती बदललेली आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गट यांचं एकत्रीकरण होतंय का आणि होतंयच थोडक्या प्रमाणात ते दिसून येतंय. पण जो राष्ट्रवादीचा पायंडा आहे हा पायंडा आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेनं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय समीकरण अभ्यासकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण ज्यावेळेस राष्ट्रवादी अस्तित्वात आली त्या दिवसापासून ते आज तागायतपर्यंत थोडाफार अपवाद वगळला तर राष्ट्रवादी कायम सत्तेत आहे. मग या पाठीमागे निष्ठा, प्रतिष्ठा, सन्मान या गोष्टी थोड्या बाजूला राहिल्या तरी फक्त आणि फक्त राष्ट्रवादी ही समाजकारण फक्त 10 ते 20% करते आणि 80 ते 90% राष्ट्रवादी शरद पवार गट हा राजकारण करतो. आणि हीच संकल्पना सुद्धा काही प्रमाणात केंद्रामध्ये सुद्धा एक आदर्शरूपी स्वरूपात अमित शहा आणि मोदी साहेब घेत असतात. पण एक संघाची शिस्तबद्धता, एक संघाची कार्यक्षमता भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीतून प्रामुख्याने सातत्याने दिसून येते. म्हणून देशप्रेमाप्रती निष्ठा असलेली भारतीय जनता पार्टी सातत्याने पुढे येते आणि गेल्या काही दिवसामध्ये भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर राजकीय परिस्थिती सुद्धा थोड्याफार प्रमाणात भविष्याचा वेध घेऊन बदलत आहे का, हा सुद्धा एक प्रश्न किंवा ही खरी मनोधारणा आज सातत्याने पडत आहे. दुसरा एक मुद्दा महाराष्ट्राच्या स्वरूपात जर घेतला तर आता काय होईल, म्हणजे अर्थात राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाचं आता काय होईल किंवा अर्थात उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचं काय होईल, हा सुद्धा एक संभ्रम या सातत्याने या काळामध्ये तयार होत आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गट ही एक पक्षाची आयडिओलॉजी आपण जर लक्षात घेतली तर यातून आपल्याला सिद्ध होतं की या पक्षाला सातत्यानं सत्तेत असणं हे अधिक महत्वाचं आहे असं त्या पक्षाला सातत्याने वाटत असतं. म्हणून विविध ध्येय धोरणे पक्षाची आखत असताना भारतीय जनता पार्टीला सोबत कधी घ्यायचं, कधी सोडायचं, काँग्रेसला कधी सोबत घ्यायचं, कधी सोडायचं, शिवसेनेला कधी सोबत घ्यायचं, कधी सोडायचं, हा सारा शरद पवार साहेबांचा खटाटोप प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्याने दिसून येतोय. कारण पक्षाची ध्येय धोरणे ही या पद्धतीची आहेत. एकनिष्ठता थोडीशी बाजूला ठेवून संघटित आघाडी जे म्हणतोय आपण, जी आघाडी महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी आपण पाहिली, 2014 ते 2025 पर्यंत जी आघाडी आहे, शरद पवार साहेब काँग्रेस पक्षासोबत आहेत, शिवसेनेसोबत होते, मग आज असा का निर्णय घेत घेत आहेत असा एक संभ्रम आज मनामध्ये तयार होतोय. कारण याचं उत्तर एकच आहे की शरद पवार साहेब यांना कायम सत्तेत राहायला आवडतं. सत्ता प्रिय शरद पवार असं म्हटलं तर ते चुकीच होणार नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही व्यवस्थेत सत्ता ही शरद पवारांना काबीज करायची असते. म्हणून समाजकारणाच्या भूमिकेतून राजकारण करण्याची जी शरद पवार यांची भूमिका आज सातत्याने महाराष्ट्राला पडद्याच्या पाठीमाग राहिलेली, ती आज पुढे येताना पडदा सारून दिसत आहे. आज राजकीय पार्श्वभूमीमध्ये एक प्रश्न पडतोय की काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष हे शरद पवार साहेबांसाठी एकनिष्ठ राहिलेले आहेत. त्यांच्या पक्षाचं नुकसान होऊन सुद्धा शरद पवार साहेबांसोबत एकनिष्ठ राहिलेले आहेत, हे सुद्धा नाकारता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये किंवा आघाडीच्या जोखमीच्या परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा हा निर्णय आणि तो निर्णय शरद पवारांचा नसून सुप्रियाताईने घ्यावा ही त्यांची मनोसंकल्पना ही कोणत्या पद्धतीची आहे थोडंसं समजून महाराष्ट्राने घेतलं पाहिजे. कारण अजित पवार गट यांच्यामध्ये विलीनीकरण करण्यासाठी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय सुप्रियाताई यांनी घ्यावा असं शरद पवार साहेबांचं सुतोवाच आपण मीडियाच्या द्वारे नक्कीच ऐकलो. मग काय होईल, राजकीय फेरबदल काय होतील? तर राजकीय बदल फेरबदल हेच होतील की राजकारणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या स्वायत्तेवर कुठेतरी गदा आल्याशिवाय राहणार नाही. कारण राजकीय ढळमिसळ यातून एकनिष्ठता पक्षाच्या नेत्याचीच दिसत नाही आणि त्यातूनच पक्षातील जे काही आमदार आहेत त्यांचं पक्षामध्ये दुसऱ्या पक्षात जाण्याचं, पक्षांतर होण्याचं प्रमाण अगोदरही झालेलं आहे, आताही पुढे भविष्यामध्ये होईल यामध्ये मात्र ते मात्र शंका नाही. कारण राजकारणाचा एक अभ्यासक म्हणून राजकीय ध्येय धोरणाचा एक सुतोवाच करत असताना असं आम्हाला लक्षात येतंय की भविष्य महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं राहील. तर विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये काही एक वारं तयार झालं होतं किंवा एक वलय तयार झालं होतं की शिवसेना आणि काँग्रेस हे एकेकाळी येतील का एकत्र, असं एक चित्र होतं. म्हणजे राष्ट्रवादीला पर्याय शिवसेना त्या काळामध्ये, म्हणजे विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस एक पर्याय म्हणून काँग्रेसला तयार झालेला होता, तसं एक वातावरण तयार झालेलं होतं. पण शरद पवार साहेबांच्या पक्षातील काही लोकांचं आणि काँग्रेसमधील काही नेत्यांचं एकत्रित वाक्यता होती किंवा एकत्रित राहण्याचा एक वेगळा परिणय विचार होता. म्हणून त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्ता त्या काळामध्ये त्यांनी भोगली, अर्थात आघाडीच्या माध्यमातून. मग हा राजकीय फेरबदल होत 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 पुन्हा 2019ला शिवसेना ही आघाडीमध्ये एकत्रित झाली.
म्हणजे हा थोडासा पाठीमागाचा 2001 ते 2025 या राजकीय समीकरणाचा आपण अभ्यास करत असताना काय फेरबदल राजकीय स्वरूपात झाले या संदर्भात आपण विश्लेषण करत असताना असं आपल्याला लक्षात येतंय की शरद पवार साहेब हे सातत्यानं आपली भूमिका काळानुरूप वेळेनुरूप बदलत असतात आणि त्यातूनच राजकीय खेळी करत असतात. हे चित्र आता महाराष्ट्राला स्पष्ट झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे शरद पवार साहेबांच्या बद्दल काय म्हणतात, तर त्यांचा भरोसा नाही. हे देवेंद्र फडणवीस यांचं हे सुतोवाच आपण एका चॅनलच्या माध्यमातून ऐकलं आहे की त्यांच्याबद्दल विश्वास ठेवणं शक्य नाही, कारण कधी ते बदलतील आणि कधी कोणता निर्णय घेतील याबद्दल भविष्याचा वेध घेऊन हे सांगणं अत्यंत अवघड आहे, असं शरद पवार साहेबांच्या स्वरूपात देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं. आज हे चित्र जेव्हा बदलत आहे तर या चित्रामध्ये मतांचा किंवा मतदारांचा विचार यामध्ये घेतला जातोय का, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. तर यामध्ये ध्येय धोरणे पक्षाची आखत असताना किंवा भूमिका पक्षाच्या सातत्याने बदलत असताना मतदाराचा अवमान होतोय का याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. कारण शरद पवार साहेबांचं एक मॉडेल म्हणून राष्ट्रवादीला जो मतदार मतदान करतो तो एक वेगळ्या स्वरूपाचा आहे. जसं बाळ ठाकरे यांच्या स्वरूपामध्ये शिवसेना जशी मतं भेटत होती त्याच पद्धतीनं शरद पवार एक मॉडेल म्हणून पक्षाचं त्यांच्याकडे पाहून मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि मतदाराचा अवमान यामधून होईल का असं एक संभ्रम या मनावस्थेमध्ये आज तयार झालेला आहे. म्हणजे राजकीय पार्श्वभूमी ही सातत्याने बदलत असते, ती स्थिर नसते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण राजकीय नेत्यांना, राजकीय भूमिकेला सत्तेचा लोभ असतो आणि त्या सत्तेच्या लोभापोटी ही समीकरणं सातत्यानं बदलत असतात आणि या समीकरणातून राजकीय दृष्टिक्षेप, राष्ट्रीय प्रणाली ही सातत्याने बदलत असते. आज जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण होतंय किंवा या राजकारणाचं द्योतक हे काही अभ्यासकांना अगोदरच होतं असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस अजितदादा यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की एक समिती गठीत केली तटकरे साहेबांच्या माध्यमातून आणि ती समिती ही कोणता काळ आहे तर 2019च्या विधानसभेच्या निकालाच्या नंतरचा काळ आहे हा मी सांगतोय तुम्हाला. तर ती समिती गठीत केली आणि केंद्रातील अर्थात अमित शहा साहेब असतील, मोदी साहेब असतील, जे काही भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते असतील त्या नेत्यांसंदर्भात संपर्क साधावा आणि फोनवर न साधता संपर्क तुम्ही थेट जाऊन संपर्क साधावा असा अमित शहा यांनी सुतोवाच केलं होतं 2019च्या निकालाच्या नंतर. म्हणजे तो मनोमिलन व्हावं हा उद्देश आणि त्या मनोमिलनाचाच दृष्टिक्षेप हा सत्तेमध्ये यावा असं म्हणून शरद पवार साहेबांना वाटत होतं. पण शरद पवार साहेबांनी जो अजितदादांना हा सल्ला दिला की आपण तुम्ही संपर्क घ्या, संपर्क साधा भारतीय जनता पार्टीशी आणि आपण सत्तेच्या दिशेने आगेकूच करू, हा दृष्टिक्षेप अजितदादांना दिला आणि अजितदादा त्या स्वरूपामध्येच काम करायला उभे टाकले आणि त्या पद्धतीने अजितदादाची पुढची पार्श्वभूमी लक्षात आली. अर्थात पहाटेचा शपथविधी असतील, बैठका असतील, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांचा जे पहाटेचा शपथविधी झाला, पुन्हा पुन्हा अजितदादाच्या सोबत गेलेले आमदार असे कस काय गेले एवढे आमदार शरद पवार साहेबांना सोडून, हा सुद्धा एक संभ्रमादी अवस्था त्या काळामध्ये झालेली होती. आणि म्हणून त्यामध्ये अहमदपूरचे बाबासाहेब पाटील असतील, धनंजय मुंडे असतील, असे बडे नेते आजचे ते अजितदादा सोबत गेले होते. मग हे कसं विलगीकरण राष्ट्रवादीचे त्या काळामध्ये का झालं, कशामुळे झालं, हा एक विषय होता. पण जे जुने जाणते जे लोक आहेत किंवा जे जुने जाणते शरद पवार साहेबांचे अभ्यासक आहेत, कशा पद्धतीनं शरद पवार साहेब राजकारण खेळतात याविषयी मांडणी करणारे जे जुने जाणते लोक आहेत त्यांना हे समजून आलं होतं की शरद पवार साहेबांचीच ही अजितदादांची खेळी नसून तर ती शरद पवार साहेबांचीच ही 2019ची पहाटेच्या शपथविधीची खेळी आहे हे प्रामुख्याने लक्षात आलेलं होतं. म्हणून या पडद्या पाठीमागलच्या भूमिका सातत्याने वेळेनुसार पुढे येत राहिल्या आणि हे राजकारणाचं समीकरण अशा पद्धतीनं आज अस्तित्वात येते. आज अजित पवार आणि शरद पवार हे दोन पक्षाचे वेगवेगळे नेते आहेत असं वाटतच नाही, असं राजकीय अभ्यासक हे म्हणत आहेत. त्यांच्या बैठका सातत्याने वाढत आहेत, त्यांच्यात संवाद वाढत आहे आणि त्यातूनच जी दरी फाकली होती राष्ट्रवादीमध्ये ती मिळताना कुठेतरी दिसत आहे असं स्पष्ट होत आहे. ज्या भूमिका विरोधक म्हणून पाहिजे होत्या त्या भूमिका शरद पवार गटाकडून आज दिसत नाहीत. ज्या भूमिका सातत्यानं अजित पवार गटाकडे विरोधी पक्षनेता म्हणून पाहिजे होत्या त्या आज दिसत नाहीत, हे सुद्धा चित्र दिसत आहे. याचा सर्वासार अर्थ असा आहे की आता हे मनोमिलन होतंय का, आणि हे मनोमिलन झालं तर हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. कारण 60 ते 70% महाराष्ट्राला माहिती आहे की अजित पवार भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यासाठी शरद पवार साहेबांचीच भूमिका पुढे आलेली आहे, हे सातत्यानं स्पष्ट होत आहे आणि हे खरं आहे. आजची जी राष्ट्रवादीची ही सत्तेसाठी कशा पद्धतीची खेळी राष्ट्रवादी करू शकते हे महाराष्ट्राला एक उदाहरण नवं नक्कीच पाहायला भेटेल. हा एक दृष्टिक्षेप राष्ट्रवादीच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीचा आपण घेतला. आपल्याला कसा वाटला, काय वाटला आणि शरद पवार साहेबांची भूमिका सातत्यानं सत्तेसाठी कशा पद्धतीची बदलते याचं एक मूर्तिमंत उदाहरण काही मागलच्या इतिहासातून, पाठीमागलच्या इतिहासाचा बोध घेऊन आपण हा दृष्टिक्षेप दिलेला आहे. आणि म्हणूनच जर पुढे राष्ट्रवादीच्या काही भूमिका बदलतात, आता तर भूमिका बदलायचा प्रश्नच नाही, कारण अजितदादा आणि शरद पवार साहेब हा एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊनच सत्तेचं मनोमिलन होतंय आणि त्यातूनच सत्ता भोगण्याचा हा दृष्टिक्षेप शरद पवार साहेबांच्या रूपाने आपल्याला पाहायला भेटतोय. ही चर्चा, हा संवाद कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.